मंडळी, हा व्हिडिओ कुठला आहे याची कल्पना नाही आहे, मात्र सोशल मीडियावरती हा प्रचंड व्हायरल होतोय. मला पण मुंबई बघायची आहे, बघू सरकार कसं आरक्षण देत नाही, मी शेतकरी, अशा आशयाचा हा व्हिडिओ व्हायरल होतो. या व्हिडिओमधनं आपण पाहू शकत आहोत की एक शेतकरी आपली सर्जा राजाची जोड घेऊन मुंबईकडे निघाला आहे आरक्षणासाठी. मनोज जरांगे पाटील यांचा फोटो, बैलांसाठी चारा आणि भगवे झेंडे असं घेत हे मराठा बांधव निघाल्यात मुंबईकडे. मंडळी, याच पद्धतीच्या आणखी काही प्रतिक्रिया आपल्या समोर आहेत, त्यांच्याकडनं देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात की कशा पद्धतीने सध्या मराठा समाज हा मुंबईकडे जाण्यासाठी तयारी करतो आहे.
नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आणि आपल्या सगळ्याच पोर्टलमध्ये.
नमस्कार.
आता तुम्ही मुंबईला गेलेले होता, शिष्टमंडळामध्ये तुम्ही सहभागी होतात, तर काय सांगाल कशा पद्धतीनं येणाऱ्या आंदोलनाची दिशा आणि शिष्टमंडळाने काय काय कामकाज मुंबईला जाऊन केलेलं आहे?
हो. आम्हाला अगोदर मनोज जरांगे पाटलांनी ज्या दिवशी आम्ही निघणार होतो मुंबईला त्याच्या आदल्या दिवशी रात्री दादांनी आम्हाला अंतरवाली सराटीला बोलवलं, तिथे काही सूचना केल्या, मग त्या सूचनेनुसार आम्ही निघालो होतो मुंबईला. मुंबईला पोहोचल्यानंतर आम्ही शिवाजी मंदिरला ते थांबलो, फ्रेश झालो. तिथे सर्व जे टीम होती मुंबईची आयोजक टीम ती तिथे आली होती आमचं स्वागत करायला. मग आम्ही आलो, तिथे फ्रेश झालो तर सर्व मीडियावाले आले होते. मग आम्ही तिथं फ्रेश झाल्यानंतर तयार होऊन आम्ही पहिलं शिवाजी पार्क बघितलं. शिवाजी पार्कवर त्यांनी अशी माहिती दिली का शिवाजी पार्क जर घ्यायचा असेल तर त्याला बरेच निर्बंध आहेत. वर्षातले काही मोजके दिवस आहेत का त्या दिवशी शिवाजी पार्क उपलब्ध असतं. हां, तिथं मुलांचं खेळण्याचं ग्राउंड असेल, त्याला बरेच निर्बंध आहे. म्हणजे वर्षातले 20 का 22 दिवसच ते सामाजिक उपक्रमासाठी घेता येतं, असे त्याचे नॉर्म्स आहे शिवाजी पार्कचे, त्यामुळे ते काही शक्य नाही. त्याच्यानंतर आम्ही गेलो आझाद मैदानाकडे. आझाद मैदानात बघितलं, आझाद मैदान जे आहे ते स्पेशली आंदोलनाकरताच निवडून दिलेले, त्याचं ठरवलेलं आहे. ते उपोषण असेल, निदर्शने असेल, आंदोलन असेल, ते आझाद मैदान त्यासाठी स्पेशल आहे आझाद मैदान. आणि ते ऑलरेडी मग पोलीस चौकी आहे, पोलिसांची आमची चर्चा झाली, तुम्हाला आम्ही आझाद मैदान देऊ शकतो म्हणे. मग तिथले जे मुंबईची आयोजक टीम होती त्यांनी जो 58 मोर्चा होता मराठा क्रांती मोर्चाचा शेवटचा आणि 58 मोर्चा मुंबईत झाला होता, त्याच ठिकाणी मुंबईत झाला होता आझाद मैदानामध्ये. मग ती पूर्ण आम्ही आझाद मैदानाची पाहणी केली, सर चारी कोपरे बघितले. आझाद मैदान भरपूर जागा आहे, म्हणजे भरपूर म्हणण्यापेक्षा ते मराठी तिथे मावणारच नाही, पण ते आझाद मैदान जरा बरं वाटलं.
किमान सगळ्या मैदानांपैकी मोठं आहे.
हां, किमान BKC आणि शिवाजी पार्कपेक्षा ते मोठं मैदान आहे, त्या लोकं बसतील आणि ते मिळू शकतं इझिली, परवानगी वगैरे घेऊन ते मिळू शकतं, पोलीस परवानगी घेऊन. त्यानंतर आम्ही पार्किंगसाठी BKC मैदान बघायला गेलो. BKC पण भरपूर प्रशस्त होतं. अशा प्रकारे आम्ही जे मनोज जरांगे पाटील ज्या आम्हाला सूचना केल्या होत्या की तुम्ही जाऊन पाहणी करा, आम्ही पाहणी करून आलेलो आहे.